स्वागत. एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून. अजित पवार गटाचे आमदार शरद पवार गटाच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा होऊ लागली. विधानभवनामध्ये राष्ट्रवादीच्या 5 ते 6 आमदारांनी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांची भेट घेतली. पश्चिम महाराष्ट्रातल्या आमदारांनी भेट घेतल्याची सूत्रांची माहिती. अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. निलेश बुधावले आपल्यासोबत आहे. निलेश, कोण आहेत हे आमदार आणि काय नेमकी ही भेट झाली, काय चर्चा झाली या भेटीमध्ये?
आज दुपारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही आमदार एक तासाची चर्चा असल्याची एका कार्यालयामध्ये.
निलेश, तुला थोडंसं थांबवतोय, तुझा आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये. ही एक अतिशय महत्त्वाची बातमी. गेल्या काही दिवसांमध्ये शरद पवारांच्या गटाकडून, पक्षाकडून किंबहुना दावा करण्यात येत होता की अजित पवारांचे अनेक आमदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा करण्यात येत होता आणि यालाच कुठेतरी आता बळ मिळताना पाहायला मिळतंय, यालाच कुठेतरी दुजोरा मिळताना पाहायला मिळतोय. अजित पवार गटाचे आमदार शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याच्या ज्या चर्चा होत्या त्या पार्श्वभूमीवर ही जी बातमी हाती आली ती अतिशय महत्त्वाची आहे. विधानभवनामध्ये राष्ट्रवादीच्या 5 ते 6 आमदारांनी जयंत पाटलांची भेट घेतलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातले हे सगळे आमदार असल्याची माहिती मिळते. आपल्यासोबत पुन्हा एकदा निलेश आहे. निलेश, काय नेमकी यांची ही भेट होती, काय नेमकी चर्चा झाली या आमदारांची?
दीपक, आपण जर पाहिलं तर मागच्या अनेक दिवसांपासून लोकसभेचे निकाल लागल्यानंतर अजित पवार गटातील काही जे आमदार आहेत ते आमच्या संपर्कात आहेत अशा पद्धतीचे दावे जयंत पाटील असतील किंवा आमदार रोहित पवार असतील यांच्या वतीनं सातत्यानं होताना आपल्याला पाहायला मिळत होते. त्याचाच पहिला टप्पा आज म्हणावा लागेल. आज जयंत पाटील विधानसभेच्या अधिवेशनाच्या निमित्तानं सध्या विधिमंडळ परिसरामध्ये होते आणि याच कालावधीमध्ये एका कार्यालयामध्ये अजित पवार गटातील काही आमदारांना जयंत पाटील यांची भेट घेतल्याची देखील आपल्याला माहिती मिळते. 4 ते 5 आमदार असे आहेत ज्यांना ही भेट घेतलेली आहे. खास करून नाशिककडचे 2 महत्त्वाचे आमदार होते. नाशिकमध्ये कांद्याचा विषय मोठ्या प्रमाणामध्ये गाजला होता आणि त्यामुळं मोठ्या अडचणींना महायुतीच्या आमदार खासदारांना त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली होती, उमेदवार निवडीला अडचण झाली होती आणि कुठेतरी त्यानंतर लोक जो ज्या पद्धतीने लोकांचा रोष आहे तो कुठेतरी क्षमवण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतोय. पुन्हा एकदा स्वगृही तर परतणार नाही ना अशा पद्धतीची एक चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. या बैठकीच्या निमित्तानं केवळ जयंत पाटीलच नाहीत तर जितेंद्र आव्हाड असतील, राजेश टोपे असतील, यासोबतच अनिल देशमुख असतील, असे सर्व जे महत्त्वाचे शरद पवार गटातले जे महत्त्वाचे नेते आहेत हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. आपल्यासोबत रोहित पवार आहेत. रोहित पवारांशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. सातत्यानं खरं तर पाहिलं तर आमदार आमच्या संपर्कात आहेत असा दावा रोहित पवारांच्या वतीनं होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं.